जय भीम. मी परभणी समता सैनिक दल शिवाजी वावळे. आम्ही आज बाबासाहेब बाबासाहेबाच्या जवळजवळ अठ्ठ्याण्णव वर्ष झालं स समता सैनिकाला उभं राहून आणि बाबासाहेबाच्या लढ्यामध्ये सर्व सैनिकांनी खूप खूप म्हणजे खूप मदत केलेली आहे. मग त्या काळात बाबासाहेबाच्या जीवाला म्हणजे काही धोका न होऊ देण्याचं काम सैनिकांनी केलेलं आहे आणि तीच एक परंपरा आम्ही जिवंत ठेवलेली आहे. त्यानिमित्तानं आज आम्ही बाबासाहेबाला सर्व एक मानवंदना दिलेली आहे. तरी सर्व यांना माझ्या सर्व जनतेस शुभेच्छा. जय भीम.
आज या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रारूपांच्या समोर आपल्या शहरातील बरेचसे उपासक उपासिका, समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी इथे जमलेले आहेत. आज आम मी माझ्या वतीनं आपणा सर्वांना शुभेच्छा तर देतोच, पण हा मानव मुक्तीचा हा जो लढा आहे त्या लढ्याचा एक भाग म्हणून बाबासाहेबांनी या लढ्याचं आयोजन केलं आणि तो लढा यशस्वी तर झालाच झाला, पण माणसांना माणुसकीची जी वर्तन आहे म्हणजे समतेची जी वागणूक आहे ती वागणूक देण्यासाठी म्हणजे आपण साध्या गोष्टीला म्हणजे पाण्याचा सुद्धा लढा दिलेला आहे. बाबासाहेबांनी त्यांच्या लढ्यांमध्ये पाण्याला आग लावली असं म्हटलं जातं, कारण हा लढा पेटला गेला आणि पाणी हा सर्वांसाठी निसर्गाची देण असून ती कोण्याही लोकांची मक्तेदारी असू शकत नाही. आणि जनावरांना ज्या पाण्याला पिण्यासाठी मुक्ती म्हणजे मोकळीक असते तिथं मानवजातीला बंदी कशी काय, आणि म्हणूनच हा लढा व्यापक स्वरूपामध्ये झालेला आहे. आज आपले सर्वच ब उपासक उपासिका मोठ्या संख्येने महाड या ठिकाणी जाऊन त्या घटनेला एक म्हणजे आपला इतिहास म्हणून पाहतात आणि त्याचा एक भाग म्हणून आपण शहरवासीय आपल्या या म्हणजे बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर येऊन बाबासाहेबांना त्या दिनी अभिवादन करत असतो. बरेचसे कार्यक्रम जसे आपण भीमजयंतीला कार्यक्रमाचं आयोजन करतो तशा प्रकारे आपण वेगवेगळ्या गल्ल्यांमधून हे कार्यक्रम घेणं गरजेचं आहे. आज त्रिरत्न बुद्धविहाराच्या प्रांगणामध्ये सुद्धा या चौदार तळ्यांच्या स्मरण किंवा त्या लढ्यापासून प्रेरणा म्हणून लोक या ठिकाणी आम्ही व्याख्यानमालेचं आयोजन केलेलं आहे.
जय भीम. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आज अठ्ठ्याण्णव्या महाड क्रांती दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला समता सैनिक दलाच्या वतीनं, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी मानवंदना देण्यात आली. जगातील एकमेव पाण्यासाठीचा हा संघर्ष की पाण्या वाचून सुद्धा इथल्या व्यवस्थेनं आम्हाला वंचित ठेवलं होतं आणि बाबासाहेबांनी एकोणीसशे वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला पाण्यासाठीचा हा केलेला संघर्ष आहे. त्या दिनाचं महत्त्व म्हणजे पाण्यावर कुठल्याही एका समूहाचा अधिकार नसून तो सर्व मानवजातीचा आहे आणि बाबासाहेबांना महामानवाला सुद्धा पाण्यासाठी त्रास सहन करावा लागला आणि या ठिकाणी या दिनाचं ऐतिहासिक महत्त्व अ, खूप मोठ्या प्रमाणावर आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मी माझ्या वतीनं या ठिकाणी सर्वांना या महाड क्रांती दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.